शासनाने
त्यांनी मुद्दे मांडले होते, ते मुद्दे आज विमानतळ नको आम्हाला, विमानतळ नको आम्हाला.
नमस्कार. आज आपल्या Maharashtra मध्ये जो Maharashtra ज्या शेतकऱ्याच्या याच्यात चालत आहे, आज तो शेतकरी अत्यंत दुःखी आहे महाराज. आणि त्याच्यात बीड जिल्ह्याकडे जर बघितलं तर हा बीड जिल्हा जो आहे हा दुष्काळी भाग म्हणून बघितला जातं. आणि त्या बीड जिल्ह्यामधून असे 140 गाव आहेत, त्या 40 गावाला आज पाणी पिण्यासाठी नाही. आणि आपल्या परिसरामध्ये जर कोणाचा काही कार्यक्रम करायचा असेल, त्या कार्यक्रमात देखील पाण्याची अडचण येत आहे. म्हणून तो पाण्याचा चाललेला लढा आणि आज 4 दिवस झाले आहे, आमचे अजय भाऊ साळुंके यांनी अन्नाचा त्याग केलेला आहे, पाण्याचा त्याग केलेला आहे. हा कशासाठी केलेला आहे? इकडं बळीराजा सुखी व्हावा. इकडं बळीराजा आणि बळीराजा कशाने सुखी होईल? माझे आपल्या जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत हे अजितदादा पवार यांना विनंती आहे, आम्हाला विमानतळ नको, आम्हाला तुमचं दुसरं काहीच नको, आम्हाला जे पाहिजे हे पाण्याची गरज आहे. इथल्या शेतकऱ्याला जे आहे, शेतकरी कशाने सुखी होईल? हा पाण्याने सुखी होईल. आणि म्हणून पाणी लय लांब नाही, पाणी फक्त जवळच आहे, पण ते आणण्यासाठी किती किलोमीटर आहे? एकूण आहे 35 किलोमीटर महाराज. जर जायकवाडी धरणाचं पाणी 500 किलोमीटर जात असन, 300 किलोमीटर जात असन, 200 किलोमीटर जात असन, मग अजित पवार आमच्या जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत, अजित पवारला माझे हात जोडून विनंती आहे, पाय पडून विनंती आहे, दादा हे पाणी लय लांब नाही आणि हे पाणी फक्त 35 किलोमीटर आहे आणि हे 35 किलोमीटरचे जे शेतकरी आहेत हे सुखी करा, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. मी वारकरी संप्रदायाच्या वतीने अमोल महाराज डोंगरे काजाळा हे तुम्हाला हात जोडून विनंती करीत आहे.
शासनाने जो जाहीरनामा दिला निवडणुकीच्या आधी, त्या जाहीरनामाची आम्ही सर्व गावकऱ्यांनी आणि 140 गावातील लोकलढ्यातील सर्व शेतकऱ्यांनी आज तांदळा गावी उपोषण स्थळी त्याची होळी केलेली. होळी करण्याचं कारण एकच आहे की गेले 4 दिवस झाले अजय पाटील या ठिकाणी आमरण उपोषण, पाणी सुद्धा त्यागलंय, पाणी सुद्धा त्यांनी त्याग केलाय आणि पाणी सुद्धा नाही घेतलेलं. डॉक्टर कित्येकदा येऊन गेले, त्यांना आग्रह केला की नाही का तुम्ही पाणी घ्या, नसता त्यांची प्रकृती खूप खालावलेली आहे. त्यांचा बीपी काल 113 होता आणि डायरेक्टली तो आज 170 राहिलेला आहे. त्याकरता माझी पालकमंत्र्याला एक विनंती आहे की आम्हाला विमानतळ नकोय आणि आम्हाला नाही का शेतकऱ्याला सुखी करण्यासाठी आम्हाला पाणी पाहिजे. त्याकरता दादा तुम्ही प्रचार सभामध्ये म्हणाले होते की आम्ही नाही का गेवराईच्या विकासासाठी 4000 कोटी रुपयाचा खर्च करणार आहेत आणि मी माझ्या काळामध्ये गेवराई तालुका सुखीचा करणार आहे. तसंच माझा गेवराई तालुका नाही पण नव्हे तर बीड जिल्हा तुमचाच आहे. तुम्ही जिल्ह्याचे पालकमंत्री आहात. आम्हाला शेतकऱ्याला तुमच्याकडून खूप अपेक्षा आहे की ह्या इथं पाणी आल्यानंतर बीड, शिरूर, राहिलेला भाग माजलगाव आणि गेवराई हे जो वंचित भाग राहिलेला, हे वंचित शेतकरी सुखी आणि समाधानी होतील, ही आम्ही तुमच्याकडून खूप आशाने पाहतो. ही एवढी विनंती आहे सर्व आंदोलनकर्त्याची, 140 गावाच्या शेतकऱ्याची एक विनंती आहे. या विनंतीला तुम्ही नाही का लवकरात लवकर या आंदोलनाला लक्ष घालावं, ही नम्र विनंती. माझं नाव राजेंद्र भाऊसाहेब गवते, तांदळा सरपंच.